नमस्कार शेतकरी बंधूंनो, या यूट्यूब चॅनलला आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जर या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ लाईक करा. आज आपण बघणार आहोत कापूस बाजार भावाविषयी माहिती व कापूस बाजार भाव. चला तर मग सुरू करूया. आज का आजचा कापूस बाजार भाव नऊ हजार पाचशे रुपयांच्या पुढे गेले. पहा माहिती. आज कापूस बाजार भाव नऊ हजार पाचशे रुपयांच्या पुढे गेले. बाजारभाव का कापूस बाजार भाव महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरात कापसाच्या बाजारभावात गेल्या काही दिवस मोठी वाढ होताना दिसत आहे. ही वाढ शेतकऱ्यांसाठी अन अत्यंत आनंदाची बातमी ठरत आहे, कारण मागील काही महिन्यांपासून कापूस उत्पादक शेतकरी कमी भावामुळे त्रस्त होते. परंतु आता बाजारात मागणी वाढल्यामुळे आणि पुरवठा कमी झाल्यामुळे कापसाचे भाव झपाट्याने वाढू लागले. का कापूस भाव वाढीमागील कारणे. कापूस बाजारभावात वाढ होण्यामागे आ अनेक आर्थिक आणि नैसर्गिक कारणे आहेत. त्यापैकी काही महत्त्वाची कारणे पुढीलप्रमाणे आहेत. पावसाचे अनियमित आगमन. यावर्षी पावसाचे आगमन उशिरा झाले आणि अनेक भागात अतिवृष्टीमुळे पीक मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. त्यामुळे बाजारात कापसाचा पुरवठा कमी झाला आहे. विदेशी मागणी वाढली. अमेरिका, चीन, बांगलादेश आणि व्हिएतनाम यासारख्या देशांकडून भारतीय कापसाला मोठी मागणी येत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील वाढती मागणी यामुळे भावात उछाल आला आहे. गुणवत्तापूर्ण क कापसाची टंचाई. अनेक ठिकाणी अतिवृष्टीमुळे कापसाच्या दर्जावर परिणाम झाला आहे. चांगल्या दर्जाच्या कापसाला त्यामुळे अधिक दर मिळत आहे. व्यापाऱ्याकडून मोठ्या प्रमाणात खरेदी. बाजारात व्यापारी आणि गिरण्यांकडून मोठ्या प्रमाणात कापूस खरेदी सुरू असल्याने मागणी वाढली आहे आणि त्यामुळे दर वाढले आहेत. सध्याचे बाजारभाव. सध्या महाराष्ट्रातील अनेक बाजारपेठांमध्ये कापसाचे भाव आठ हजार आठशे ते दहा हजार दोनशे प्रति क्विंटल या दरम्यान आहेत. काही ठिकाणी उत्कृष्ट दर्जाचे कापसाला दहा हजार पाचशेपेक्षा जास्त दर मिळत आहे. आगामी काळाचा अंदाज. तज्ज्ञांचे मत आणि सध्याच्या बाजारस्थितीमध्ये पाहता कापूस बाजारभावात अजून काही काळ वाढ होण्याची शक्यता आहे. नोव्हेंबर ते डिसेंबर दरम्यान दर दहा हजार पाचशे ते अकरा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचू शकतो. परंतु जानेवारीनंतर नवीन माल बाजारात आल्यामुळे दर काही प्रमाणात स्थिर राहतील. शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन. घाईत विक्री करू नका. बाजारभाव तपासून योग्य दर मिळाल्यावरच विक्री करा. गुणवत्तेची काळजी घ्या. स्वच्छ, ओलसर पणा विरहित आणि दर्जेदार कापूस अधिक दर मिळू मिळवून देऊ शकतो. शेतमाल बाजार समितीचे दर रोज तपासा. कर्जफेडीचा विचार करून नियोजन करा. वाढत्या दरांचा काय फायदा घेत आर्थिक स्थिरता साधा. चला तर आजचे भाव बघूया. बाजार समिती भद्रावती आवकाली वीस क्विंटलची किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवकाली पंच्याण्णव क्विंटलची किमान दर आहे पाच हजार सातशे रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये.
बाजार समिती कोपरना जात आहे लोकल आवक आली एक हजार एकशे पन्नास क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सहा हजार सत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे रुपये. बाजार समिती सावनेर आवक आली दीड हजार क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती किनवट आवक आली एकावन्न क्विंटलची. किमान दर आहे पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे रुपये. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.